नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, सोशल मीडियावरती संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत असल्याबाबतचा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी त्या व्हिडिओचा काही भाग या ठिकाणी पाहू शकता.
जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
तर मित्रांनो, खरंच कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे का? कर्जमाफीची घोषणा केली असेल तर मग अद्याप अधिकृत न्यूजपेपर, न्यूज चॅनलवरती त्याबाबतची बातमी का आलेली नाही? तर चला मित्रांनो, पाहूयात या कर्जमाफीच्या व्हायरल व्हिडिओ मागचे सत्य. मित्रांनो, उपमुख्यमंत्री devendra fadnavis पत्रकार परिषद घेऊन कर्जमाफीची घोषणा करत असलेला जो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ अर्धसत्यावर आधारित आहे. त्या व्हिडिओची पार्श्वभूमी अशी आहे की हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी नागपूर येथे विरोधकांसोबत शासनाकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्याची प्रथा आहे. आत्ताच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. चहापानाच्या कार्यक्रमानंतर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शासनाने आतापर्यंत राबविलेल्या योजनांची व निर्णयांची माहिती दिली होती. मित्रांनो, त्या पत्रकार परिषदेच्या व्हिडिओमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून मागच्या काळात केलेल्या कर्जमाफीबाबतच्या भाषणाचा आवाज मिक्स करण्यात आला व असे दाखविण्यात आले की उपमुख्यमंत्री devendra fadnavis नवीन कर्जमाफीची घोषणा करत आहे. मित्रांनो, त्या पत्रकार परिषदेचा ओरिजिनल व्हिडिओ devendra fadnavis यांच्या फेसबुक पेजवरती उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीत काय तर कोणत्याही नवीन कर्जमाफीची कोणतीही घोषणा ही नव्याने झालेली नाही. मित्रांनो, अशाच आणखी एका फसव्या योजनेबाबतच्या व्हिडिओ संदर्भातील माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती आपल्याला पुराव्यानिशी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.